मुदतपूर्व प्रसूतीसाठी सिझेरियन डिलिव्हरीची विनंती करणाऱ्यांमध्ये गर्भवती भारतीय महिलांची संख्या झपाट्याने वाढल्याचं अमेरिकेतील डॉक्टर आणि स्त्रीरोग तज्ज्ञांनी नोंदवलं आहे. भारतीय जोडपी मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टरांशी संपर्क साधतायत आणि सिझेरियन प्रसूतीकरता रुग्णालयांना भेट देत आहेत. एका भारतीय वंशाच्या स्त्रीरोग तज्ज्ञाने सांगितलं की त्यांना अशा जवळपास 20 जोडप्यांचे फोन आले होते. पण अमेरिकेतील भारतीय महिला मुदतपूर्व सिझेरियन डिलिव्हरी का करून घेताय? ट्रम्प यांनी नुकत्याच घेतलेल्या निर्णयाचा याच्याशी काय संबंध? त्याविषयी जाणून घेऊयात सविस्तर. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जन्मजात नागरिकत्व संपुष्टात आणल्याने महिला वेळेपूर्वीच प्रसूती करण्याचा निर्णय घेत आहेत. ट्रम्प यांनी पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच स्वाक्षरी केलेल्या कार्यकारी आदेशांपैकी एक म्हणजे अमेरिकेतील जन्मजात नागरिकत्व म्हणजेच बर्थ राईट सिटिझनशिप समाप्त करणे. परिणामी आता केवळ 19 फेब्रुवारीपर्यंत अमेरिकेत जन्मलेल्या मुलांनाच अमेरिकेचं नागरिकत्व मिळणार आहे. 19 फेब्रुवारीनंतर अमेरिकन नागरिक नसणाऱ्या जोडप्यांची अमेरिकेमध्ये नैसर्गिकरित्या जन्मलेली मुलंही अमेरिकन नागरिक म्हणून पात्र ठरणार नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर मुदतपूर्व जन्मलेल्या मुलांनाच अमेरिकन नागरिकत्व दिलं जाणार आहे. त्यानंतर जन्मलेल्यांना नागरिकत्व दिलं जाणार नाही. ट्रम्प यांच्या या निर्णयानुसार जर किमान एक पालक आधीच अमेरिकेचा नागरिक असेल किंवा ज्या जोडप्याकडे ग्रीन कार्ड असेल तरच त्या पाल्याला नागरिकत्व मिळेल. तसं नसल्यास ती व्यक्ती 21 वर्षांची झाल्यावरच त्या व्यक्तीला अमेरिका सोडावी लागेल. सुमारे 1 दशलक्ष भारतीय सध्या प्रलंबित अर्जांच्या गुंतागुंतीत अडकलेले आहेत. या अर्जांवर प्रक्रिया केव्हा केली जाईल याबद्दल अजून कोणतीही स्पष्टता नाही. एका मुलाखतीदरम्यान सांगितलं गेलं की सिझेरियन करणाऱ्या बहुतेक महिला या त्यांच्या गर्भधारणेच्या 8व्या किंवा 9व्या महिन्यातच असतात. 7 महिन्यांची गर्भवती महिला प्रीमॅच्युअर डिलिव्हरीसाठी तिच्या पतीबरोबर आली होती असंही डॉक्टरांनी सांगितलं. जन्मजात नागरिकत्व ही हमी देतं की अमेरिकेमध्ये जन्मलेल्या कुणालाही आपोआप अमेरिकन नागरिकत्व मिळतं. मूल अमेरिकेत जन्मलं तर त्याला नागरिकत्व मिळत असल्याने बेकायदा स्थलांतरित करणाऱ्यांसाठी हे आकर्षण ठरतं. त्यामुळे मूल जन्माला आल्यानंतर कुटुंबांना परत पाठवण्याची शक्यता कमी होते. त्याचमुळे अमेरिकेमध्ये येऊन मूल जन्माला घालणाऱ्या बेकायदा स्थलांतरितांची संख्या वाढत असल्याचं सांगण्यात आलंय. 1868 मध्ये राज्यघटनेमध्ये 14वी घटना दुरुस्ती लागू करण्यात आली. त्यात नमूद आहे की अमेरिकेमध्ये जन्मलेल्या किंवा अनैसर्गिकरित्या झालेल्या सर्व व्यक्ती अमेरिका आणि ते राहत असलेल्या राज्याचे नागरिक आहेत. पण यावर तज्ज्ञ डॉक्टरांचं म्हणणं आहे की वेळेपूर्वी शस्त्रक्रियांसाठी विनंत्या येत असतील तर डॉक्टरांनी त्यांना नकार द्यायला हवा, कारण अशा प्रक्रिया आई आणि बाळ दोघांना सुद्धा हानी पोहोचवू शकतात. अकाली जन्मलेल्या बाळांना अनेकदा आरोग्यविषयक गुंतागुंतीचा सामना करावा लागतो, जो आयुष्यभर त्रासदायक ठरू शकतो. डॉक्टर म्हणतात की स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून आम्ही नेहमीच प्रीमॅच्युअर डिलिव्हरी टाळण्याचा प्रयत्न करतो, जोपर्यंत ते आई किंवा बाळाच्या आरोग्यासाठी पूर्णपणे आवश्यक नसतं. वेळेपूर्वी प्रसूतीमुळे बाळावर लक्षणीय आणि दीर्घकालीन परिणाम सुद्धा होऊ शकतात.
अभ्यासात असं आढळून आलंय की वेळेपूर्वी जन्मलेल्या बाळांना अनेकदा श्वसनाचा सिंड्रोमचा सामना करावा लागतो. वेळेआधी बाळाला जन्म दिल्याने बाळालाही आघात होऊ शकतो. त्याशिवाय आई आणि बाळामध्ये वाढलेले शारीरिक वेगळेपण आईसाठी भावनिकदृष्ट्या कठीण असू शकते. सिएटल आधारित US जिल्हा न्यायाधीश जॉन कार्गेनर यांनी ट्रम्पच्या कार्यकारी आदेशाला तात्पुरतं अवरोधित केलेले आहे आणि या आदेशाला असंवैधानिक म्हटलेलं आहे. कार्यकारी आदेशाला देशभरामध्ये तत्काळ कायदेशीर विरोधाचा सामना करावा लागला. 22 राज्य आणि अनेक स्थलांतरित हक्क गटांनी किमान 5 खटले दाखल केले आहेत. वॉशिंग्टन, ॲरिझोना, ऑरेगॉन व इलिनॉय येथे खटले दाखल करण्यात आलेले आहे. मी 4 दशकांपासून अधिक काळ खंडपीठावर आहे. मला अजून एक केस आठवत नाही की जिथे सादर केलेला प्रश्न यासारखा होता, असं कॅगनॉर यांचं म्हणणं आहे. विभागाच्या वकिलाने सांगितलंय, हा एक स्पष्टपणे असंवैधानिक आदेश आहे, असंही ते म्हणाले. हा निर्णय ट्रम्प यांनी प्रशासनाला 14 दिवसांसाठी कार्यकारी आदेशाची अंमलबजावणी करण्यापासून प्रतिबंधित करतो.